खडकवासला धरणापासून अंदाजे 4 ते 5 किलोमीटर अंतर, 4 किलोमीटर पण नसावं बहुतेक, असल्यामुळे धरणातून पाणी सोडल्यानंतर या नदीच्या पुलावरून पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगात असतो. त्यामुळे नक्कीच पुलाला धोका आहे असं म्हटल्यास हरकत नाही. या ठिकाणी शाळेची बस चाललेली आहे. अशा दिवसभरात अनेक शाळेच्या बस या पुलावरून जात असतात. या पावसाळ्याच्या काळात काल आपण व्हिडिओ पाहिला होता की पुलावरून पाणी जात असताना सुद्धा नागरिक धोकादायक पद्धतीने पुलावरून जात होते. अशा शाळेचे वाहनंसुद्धा जातात. त्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घेण्याची गरज आहे. या पुलाला, शिवणे नांदेड पूल आहे हा, याला प्रचंड भेगा पडलेल्या दिसत आहेत. 2 वेळा या आठवड्यात पुलावरून पाणी गेलेलं आहे. कुठलेही संरक्षक कठडे पुलाला नाही आहेत. हे आणखीन एक भेग. हा फक्त मधला स्पॅन आहे. हा मधल्या स्पॅनला प्रचंड भेगा गेलेल्या आहेत. यातलं मधलं कॉन्क्रीट रिकामं झालेलं आहे. हा गॅप असू शकतो स्लॅबचा, मात्र त्या गॅपला आता तडे गेलेले दिसत आहेत. हे तडे भविष्यात धोकादायक ठरू नयेत म्हणजे झालं. दिवसभर अवजड वाहतूक, विद्यार्थ्यांची आवागमन या पुलावरून होत असतं. प्रत्येक जॉईंटला तडे आहेत. कुठलेही संरक्षक कठडे या पुलाला नाही आहेत. आणखीन एक पूर्ण पुलाला मधल्या पॅसेजला तरी तडे गेलेले दिसतात. आणि हे भविष्यात कुठेतरी सावित्री होऊ नये. एवढी ट्रॅफिक नसली तरी पण काही का होईना दुर्घटना झाल्यास जीवितहानी होण्याची शक्यता नक्कीच आहे. एकूणच कुठलीही सुरक्षा यंत्रणा किंवा संरक्षक कठडे नसलेल्या या पुलाचा आत्ताच्या 2 दिवसाच्या पुलावरून पाणी वाहिल्यानंतर धोका वाढल्याचं प्राथमिक दर्शनी दिसत आहे. Checkmate times या बाबतीत या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितं की हा जो मधला स्पॅन दिसत आहे, जिथे मोटरसायकल उभी आहे आणि जिथे मधला भाग दिसत आहे पुलाचा, जो डांबरी टाईपचा दिसतोय, त्याला तडे गेलेले आहेत. 5 ते 6 ठिकाणी तडे आहेत. ते खालपर्यंत असतील नसतील माहीत नाही, पण याचं structural audit होणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात जीवितहानी होणार नाही, मनुष्यहानी होणार नाही, वित्तहानी होणार नाही, याची काळजी शासनाने घेतली पाहिजे. Pune जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असलेला हा शिवणे आणि नांदेड ह्या दोन गावांना जोडणारा पूल नांदेड सिटीच्या बाजूला आहे. मात्र याची अवस्था अतिशय गंभीर झालेली आहे. याचं खालनं पण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी कॉन्क्रीटचे तुकडे गेलेले दिसत आहेत.
आणि अवजड वाहतूकही याच्यावर असते. फक्त चारचाकीच नव्हे तर दिवसभरात अनेक ट्रक, डंपर, अगदी JCB देखील या पुलावरून जात असतात. पुलाची अवस्था खालून पाहिली तर अतिशय भयानक आहे. शासनाने याची वेळीच गंभीर दखल घेऊन structural audit तरी किमान करायला हवे, सुरक्षा कठडे लावायला हवेत, अशी Checkmate Timesच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शासनाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो.